नमस्कार, Ravi Shinde vlog मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, चला नवीन व्हिडिओ, नवीन दिवस,
नवीन सुरुवात. काल काय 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 गुण उधळलं तुम्ही बघितलंच.
म्हणजे
चला आज काय नवीन बघूया.
नाही.
अपडेट आहे इथं, आपण बघूच संध्याकाळनं कुठं कुठं.
हा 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 कसं झालं आता रेशमाचं काय काम करतो?
मी धार काढायला चालली आहे.
बरं, धार काढा चालली होती, थांब म्हणलं जरा. डोळे जरा काल दुपारपासून लालच झाले. सकाळचं टायमिंग आहे मित्रांनो, हे का नाही? काय काय नाही, मी आरशात बी सकाळी बघितलं, पण चष्मा बहुतेक आणावंच लागणार आहे.
हा, डोळ्याचा रोग बी आलाय का बघा. हो की.
बरं
मला एक जणांनी कमेंट केली, रेश्मा ताई दौंडला लावून द्या, माझं मोठं शॉप आहे चष्म्याचं.
हाय.
मला माझी इच्छा आहे की रवी भाऊला चष्मा भारीतला गिफ्ट करायचा. <laughs> मला फोन आलता पण मला त्या दिवशी सांगायला ध्यानातच नाही.
बरं येईल की, बरं दौंडला बी येईल. असं द्या. हाय मित्रांनो, तुमचं खूप सगळ्यांचा मित्र मैत्रिणींनो बी सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे.
दौंडला का कुठं तिथंच.
आणि हाय बाबा, विलॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय नेमकं, होय की बाबा डेली काय घडतंय, काय विषय नेमकं चाललंय काय.
नाही नाही, रवी भाऊच्या जीवनात काय काय घडतंय तुम्ही खरंच बघितलंच पाहिजे.
अगं तसं नाही, बघितलंच पाहिजे तर असं काही विषय नाही. तुम्ही बघताय, सपोर्ट बी आहे, लाईक बी आहे, तुमचे कमेंट बी आहे ते मित्रांनो.
हा,
आणि हाय, चला आता झाली सुरुवात व्हिडिओला. चल ना, तिचं काम चाललंय मित्रांनो.
अहो सकाळ गैरवार वाटते धारासाठी
त्याला थांब, बरं त्याला थांबवली, ती काय काय करते बघूया. आता कोणाकोणाचं काय काय चाललंय हे दावतो. ते गार्डनचा नजारा बघून घ्या एक मस्त मध्ये. सकाळ सकाळ बघा ना, असं फ्रेश वातावरण. सकाळच्या वाजल्यात आता 8 वाजल्यात इथे. आजचं चाललंय इथं चूल पेटवायचं काम. होय, आता स्वयंपाक करायचा असं होय.
चुकीचं काम चाललंय माझं. हा, देवपूजा झाली, झाडून झालं, चहा पिली,
देवपूजा झाली का? झालं का? इथं मंजेला दूध प्यायचंय, तिला ठेवू. चहा पिली बर,
आता चुलीच्या मागे लागली,
असं आहे का? बर, चुलीच्या मागे लागली.
मागे लागली.
बर चल जाऊ. असं ते नेहमी उठली, सूर्य डॉन काय उठला नसेल असं मॅटर आहे. काय नाही, दा हातरून काढते.
काय वा
काय ग, काय झालं, काय खरं सांग, मोबाईल बघत बसली होती ना?
कुठं काय भवती वा
हे खरंच हे मोबाईल बघत बसली होती. अगं हसली की फसली, मी बघितलं ना तुला मोबाईल बघत बसली होती.
भवती वा पप्पा.
खोटं नाही बोलायचं. माझा आवाज आला, मी म्हणलं नाही आणि काय करते बघायला यावं, घरात यायला लागलो की नेमकी काय कर तिने हे केलं. ते ठेवलं आणि काम करायचं नाटक चालू.
अहो तुम्ही एखादा डिटेक्टिव्ह बनावं.
डिटेक्टिव्ह नाही लका, मी लगेच वागतो नेने. देवपूजा बी झाली खट्टमध्ये खट्टमध्ये बघा देवाला उदबत्ती काय ते लावलंय मस्त मध्ये. चला सकाळ सकाळ देवाचं दर्शन घ्या.
काय होते बरं? हा होती का नाही झोप? चल व्यायाम करू आणणे थोडा. मला दाव रे व्यायाम करून बा. चल आज रनिंग कर. 6 महिने झालं व्यायाम बंद केलाय, 6 महिने. हा औ अवघड आहे बाबा आणण्याचं. आता कसं झालंय, गार बी लागते, थंडी बी वाजते. काय गार बी लागतंय, थंडी बी वाजते, त्याच्यामुळे आता काय म्हणता बी येई नाही. व्हिडिओ फक्त संपूर्ण बघा म्हणजे. आणि आज म्हणतोय 12लाच व्हिडिओ सोडाव, 12पर्यंतच काय घडतंय आणि परत तिथनं पुढे 1-2 सोडावं. आज आहे जरा निवांत, परत दौऱ्या बी जाणार आहे, थोडं बाहेर जाणार आहे बारामतीला, थोडंसं काम बी आहे. काय झालंय मित्रांनो खरं सांगा, म्हणजे हे सामान बघताय ना तुम्ही, डोळे लाल होण्याचं कारण मी सांगतो तुम्हाला खरं काय झालं. हे सामान सगळं काल मी काय गडीबिडी काय कोणी लावलं नव्हतं, सगळं हालचालच नव्हती. ह्या हातांना आता फोड येतील, 100% फोड येणार हाताला, कारण काम कधी केलंच नाही. ही पहिला काय हातडीच होती ना. काल इतकं जे वजं उचललंय ना हाताने, असं पाय हात अंग जे दुखतंय ना, आणि ते सगळं डोळ्यात उतरलंय. जे कालचं काम आहे ना, बळ उपाशी एक वडापाव खाल्लाय फक्त अख्ख्या दिवसात. डायरेक्ट संध्याकाळी जेवलो, एकच वडापाव खाल्लाय. आणि ते जे काम केलंय ना मी, म्हणजे वज ते गाडीत भरायचं आणि परत खाली करायचं, म्हणजे ती शरीराची इतकी जी हालचाल झाली, सवय नव्हती ना, शरीर झालं होतं निमताळ, शरीराला काही सवय नव्हती आपल्या, शरीर निमताळ झालंय असं मॅटर झालाय. आणि ते मग अंग जे दुखतंय ना इतकं जी ते बलतच, असं मॅटर झालंय. आणि शर्ट असलं म्हणचाल काल बी असलं ना, कालचा थोडा वेगळा होता, असं असलं 2-4 कलर येते जवळजवळ. माझ्याकडे पोपटी आहे, लालगा आहे, एकदाच आणलं होतं ना ती बातम्या घेत होतो आपण त्यावेळेस. इकडे बघू संध्याचं काय चाललंय. एक मिनिट, काय होतंय, बरीच जण म्हणतात संध्याला गाडी देऊ नको, पण जाऊन दे. असं त्या कसं आहे आता, आता मी हिंडावल्या मग ते नाहीच की नाही, कसं आहे असं द्या नेऊन द्या. काय आता शेवटी फिरायसाठीच आहे गाडी, असं जातंय कामा, कधी कधी लागतंय करू माझं बी काम. पण कसं आहे, अश्विनीच म्हणते ती, तुम्ही म्हणताय अश्विनीला घेऊ नको व्हिडिओ मध्ये.
मग नका हे घेऊ, मी काय म्हणते.
अगे मी सांगतोय तू लागे पुढचंच रान हाणायला लागली.
बोलत जाईल.
आला का संध्याने आंघोळ केली होय?
हा, जायचं बाहेर थोडं लॉंग ड्राईव्हला.
कुठं चाललाय आज? आम्हाला इंदापूरला जायचं नाही.
काय का एवढी गाडी दिली तो फिरायला, आणि तू जर असं म्हणायचं म्हणलं बरं.
ही गाडी कोणाची संधी?
ही ती फिटरची आणली, पण ती पण चाला ना.
का, काय झालं हिला?
फिटर लोकांची गाडी कशी असते?
अरे पण ती नेऊन दे की त्याची, त्याला म्हणा चालू कर ना.
माझी गाडी नाही झाली देतो म्हणलं ते. बर, मग तुला लागायची का हे?
आहे की मग तुला हे हे ठेवू की आजची दिवस. मग आम्हाला जायचं होतं.
बरं ठीक आहे, मग जा, मग मी जातो ह्या गाडीत.
कुठलं चालू आहे काय?
हा चालू की, तशी जाते की मग.
मग चालू असले जा की आजच्या दिवस.
बरं जातो की मग, मी कुठे काय म्हणलो.
नसल्यावर हे ठेव की तू.
बरं ठीक आहे, गॅस टाकलाय, गॅस फुल.
बघ की कवर झाडतीला का? हा
झाडावं लागतं.
बरं,
काय झाडावं लागतं?
फरशी एवढी 2 लाखाची बसवली आणि
अरे कवर झाडती. चिवळी कुठे? ओचू मॅडम काय चिवळीला सुद्धा अभ्यास सांगतात का काय? होय.
तुला तर सगळ्यात जास्त.
चिवी तर सगळ्याचे सापडस.
ओचू चिवीचं अक्षर चिवळी लिहू ग, लिहू ग, लिहू ग, हा
तुझा शर्ट बसतोय की? कुठं आणलं असलं दोन आण.
लिहू.
होय अश्विनी, गाडीतलं तुझं सामान कुठे?
थांब एक मिनिट. बया इकडेच बघ चिवळी.
बॉक्स चिठी का?
चिवळी सकाळ सकाळ अभ्यास करते ना. अनुष्का काय करते? ये खाली, खाली ये.
कुठे आहे वा?
काय ठेवले गाडीत? हा काय त्यातलं ते टूप काढ, कसली ती टूप
काहीतरी होत काय? कुठे?
ती काय तिथं कप्प्यात?
कुरिअर ना? हा कुरिअर.
कसलं कुरिअर?
मला माहित आहे. तिकडून जा.
बरं दादा, काय करतोय मग?
काय
दादा गाडी चावी द्या आता त्यापाशी, मी गेल्या गोळ
का?
कुठे पिल्या चावी बघ गाडीची सोन्या.
चिठ्ठी कुठे आहे ती?
पेट्रोल पेट्रोल आहे का सांगा?
गॅस फुल आहे.
फुल आहे का? टाकून आणलं का?
100, मी 100 किलोमीटर फिरवली, 120 किलोमीटर गाडी जाईल गॅसमध्ये.
फक्त अजून
पेट्रोलमध्ये पेट्रोल 200चं टाकलंय, म्हणजे पेट्रोलमध्ये 30 किलोमीटर म्हणजे
पेट्रोल फक्त चालू आहे पुरतं लागतं पण हो
हा, मग तेवढी गाडी जाईल. तुम्ही इंदापूरवरून जाऊन येत आहे.
येईल का?
हो 100% जाऊ मग.
बरं कुठे आहे मग जातो घरी.
चावी कुठे पोरं?
आणि तुम्हाला वाटत असेल गाडी येते की मला.
हा येते की, सगळ्यात आधी हे शिकलाय घरात.
अहो गाडी मी तयार करतो.
ह्याच्याकडे मारुती 800 निंबार एक इकली बंद ओमिनी दोन कुजावले
तो का तिथं ओमिनी पार कुचली की एक, त्याच्या आधी एक जावली, दोन तीन गाड्या झाल्या. गाडी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसतच नसेल. मग ठीक आहे, गाडी पण आपली बसून राहत नाही, सतत गाडी पळती. होय, कोण नाही कोणी नेत तिला.
पुन्हा कुणी ना कुणी
आता बी संध्या गिराईक होता लगेच न्यायला रेडी सज्ज.
नाही. म्हणजे 4-5 दिवस माझ्याकडेच होती, त्याच्या आधी पप्प्याकडे होती, पण आता कसं ह्याला जायचंय म्हणल्यावर ठेवून द्यायचे.
आता मी किती दिवस झाले मित्रांनो, 10-12 दिवस झाले घरी. आता बघून दे की कामाधंद्याचं थोडंसं काहीतरी केलं पाहिजे नियोजन. व्हिडिओ काढतोय होय संध्या.
मग काय
मित्रांनो कसं आहे, व्हिडिओ काढतोय पण ह्याला बी काहीतरी जोडधंदा पाहिजेत, पैसे येणं पाहिजेत. काय बघ की हसती
बरोबर आहे की.
हा
कळायला लागलं म्हणायचं तुम्हाला.
तसं नाही, हे आता हे प्रत्येक माणूस पैशासाठीच करते.
काय म्हणतो?
प्रत्येक माणूस करतोय कशासाठी करते?
पण तुझा फोकस नाही.
पैशासाठी. अरे फोकस माझ्यावर सगळा फोकस आहे. गेले 8 दिवस झाले सगळी लोक माझंच व्हिडिओ बघतात. फोकस आलाय संध्या. म्हणजे ह्याला काय वाटतंय, बातम्याचं बंद केलं की फोकस इजलाय, पण इकडे विलॉगवर कसला ठिकाणा चाललाय तुम्ही तर बघताय मित्रांनो. असं आणि चाललंय प्लॅनिंग आपलं कामाधंद्याचं, तुम्हाला माहित काहीतरी करावं म्हणतो. हॉटेल हॉटेल चालू करू का? हॉटेल बिटेल एखादं. चला ओम नम शिवाय. जरा पुसून बिसून घेतो ना थोडी क्लीन करून खटाखट टकाटक. चाल डॉन डॉन काय म्हणते बरं असं कस काय गाडी दिसती का चांगली? ओके खट्टमध्ये का हाय कलर बिलर बरं आहे आणि काय नाही पळती लव गाडी पळती. आणि वॉल्सवॅगन म्हणजे काय हलकी गाडी नाही. ह्या गाडीला सर्व्हिसिंगला बी लय पैसे लागतात. बाकीच्या गाडीला 3000 येत असेल तर हिला आहे ना 6000च खर्च येणार, डबलच खर्च हिला सर्व्हिसिंगला. असं मॅटर आहे. अगं नाही नाही कर की आंघोळ. काय अवतार काय केले हॉटेल बघू काय ते होट उलवून टाकले ते त्याला का
मी कुठं लावलं तेव्हा ते मटण चुरलं.
मतानेच उरलेत. कसं उरल्यात इथं?
ज्ञानेश्वरी
गुलाल लावला आला का चांगला दिसतो गुलाल. काय झालंय?
तू जाते का अण्णाला लावू?
फोटो काढला रेश्मा म्हणले माझा फोटो काढे ना म्हणून तिचा एक फोटो काढ, फोटो काढला.
हो की गुरुच आहे वा.
आप्पा आले ते, थांबा तिकडे जातो. सकाळ सकाळ आप्पा आले ते इथं.
म्हणतो आपा.
तुझा आजोबा ज्ञानेश्वरी जायची शाळेत.
मला वाटलं
काय म्हणते नेने? नेने निघाली बा हा इकडे इकडे दात घास.
हा.
तुला प्रत्येक गोष्ट सांगावं लागते.
तुम्हाला काय सांगायला, तुम्ही दुसरा कालवा करत बसता.
तू ती आरशे जाऊन दात बघ.
हा, मी विचार कधी घेणार आहे सांगा की. चल.
सहलीच ठरवून देतं खरं.
ठरलं की.
पाठवतो सरांना.
महाबळेश्वर, हरिहरेश्वर.
तिचं ठरवून दे.
ठरलं की 1700 रुपये फी, ज्ञानची 1400 आणि महाबळेश्वर, हरिहरेश्वर अजून 3-4 जागी जायची.
अहो जेवण.
बापू
जामखेडला जायचंय आम्हाला.
कशाला?
ते आपणला मुळ्याचं औषध आणायचं.
आणि इथं देते की रेश्मा. आता कमाल झाली गड्या.
नाही देते पण तिकडून आणायचं या.
अयो आता अवघड झालं.
हा <laughs> म्हणजे स्पष्ट
म्हणजे लांब चालल्यात बर.
म्हणजे पप्पा.
लांब लांब.
ती अन्य पण आलाय.
चक्क बाबा, तुम्ही इतकं भारी बोलला.
मग काय करायचं नेने?
आपणला काय गार लागतंय का आपा?
मग काय भाऊ.
पर शटर हिन पॅक करू ना सगळं.
आता लांब जायचं, आम्ही जामखेडला जाणार आहे बापू आम्ही.
आणि मग लवकर तरी जायचं.
लवकर गार लागते उरकल्याशिवाय काय, आता बापू मार्केटला गेलतो.
असं झालंय. मग लांब दौरा निघालाय गाडी आता.
हा, जामखेडला.
काय म्हणते?
मान्य म्हणलं मस्त आहे तिथं लावायला.
कुठं?
घरात ह्या.
लाव की मग.
आणि ते कुलूप नाही का निघत? लय पत्र आहे.
मग काय मोठा वाटा होईल.
गोटा होईना आपला.
जरा येऊ का मग?
कशाला का आपलं तिथे?
स्वीटर आहे या.
पिशवी लागते.
येऊ का मग?
जामखेडला चाललंय ते, जामखेडला. रेशमाचं काय चाललंय इकडं?
वाटीवरून बघती काय होतंय काय.
अगं तोच द्यायचं ना औषध मग ते का नाही गुण येत?
ती आपा म्हणलं मला प्यायचं नक, त्यांना प्यायचं म्हणलं त्यांना दुसऱ्या गोळ्या चालू आहेत ना, दोन अजून गोळ्या चालू आहेत.
असं आहे.
आपणला दुसरं पण दुखतं.
ती काय केलंय तो नेमकं तिथं?
काय केलंय तिने काय अजून काय?
आता चाललंय ना काय आता ह्या झाडांना.
नेमकं पाणी झालं. आता वाजल्यात 12, मी बी जाणार आहे आता. आणि ह्या गोष्टी ही व्हिडिओ इथंच थांबवतो. गाडी बी चकाटमध्ये धुवून बिवून घेतली पुसून मस्त मध्ये. काय करते राणा, काय करते?
त्याच्यात कडवा आहे का टाईप?
कडवा करते, कडवा ट्रॅक्टर आलाय कडवा ज्वारी वय बरी इस्कटा पाण्याचं बघताय का काय काय नाही बघ बर हाय का ज्वारी होय का ज्वारी कडवा. ठीक आहे, आता मी जाणार आहे मित्रांनो. ह्या गोष्टी हे व्हिडिओ इथंच थांबवतो. असं द्या लाईक करा, सबस्क्राईब करा आवडला असेल तर. आता वाजल्यात 12 आणि आता बाहेर चाललोय. बाहेरला विलॉग काय तुम्हाला जास्त आवडत नाही. बाहेरला बघू जमलं बनवायला तर मी थोडंफार बनवीन, थोडंफार बनवीन, जास्त नाही. मग बाकीचं काय हाय, माघारी आल्यावर मग लगेच येणार आहे जाऊन 2-3 तासात. मग आल्यावर संध्याकाळी परत आपण एक व्हिडिओ अजून येऊन जाईल माझा, 8-9 वाजेपर्यंत येईल. चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.